माझं नाव विठ्ठल मोतीराम तायडे. माझ्याकडे 1.5 एकर शेती आहे. तरी नागाटीसाठी 2200 रुपये एकराने 3-4 हजार रुपये लागतात आम्हाला. तरी काडी वेचण्या गिचण्याकरिता 300 रुपये मजुरी द्यावं लागू राहिली.
मागच्या वर्षी किती लागायची?
मागच्या वर्षी कमी लागली, यावर्षी जास्त लागून राहिली. तरी कमी शेती करणं लय अवघड झालं आहे.
मी संजय काळवागे, शेतकरी नांद्राकोळी. माझ्याकडे 3 एकर जमीन आहे. आता शेताची नांगरणी झालेली आहे आणि खरीप हंगामासाठी आता परत तयारी करायची. यावर्षी आम्हाला 2200 रुपये एकराप्रमाणे नागाटीचा खर्च आला. हा मागच्या वर्षाच्या तुलनेत यामध्ये भरपूर वाढ झालेली आहे. आणि आता पूर्व मशागतीसाठी परत कल्टिव्हेटर हे ते पूर्ण पीक लावणीपर्यंत अजून 1,500 ते 2,000 रुपये खर्च अपेक्षित आहे एकराप्रमाणे. 3 एकरासाठी 4-5 हजार रुपये ते सुद्धा आम्हाला लागणार आहे.
बियाण्याची फिकर पडली, सोयाबीनला भाव नाही आहे, हरभऱ्याला भाव नाही आहे.